नमस्कार मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता राज्यातील मुलींना देखील लाभ मिळणार आहे. या संदर्भात काल मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये निर्णय देखील घेण्यात आलेला आहे. हा निर्णय देखील मित्र हो मी आपल्याला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर मित्र हो, शासनाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्ट पर्यंत वाढवण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. या निर्णयाची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील विधानसभेमध्ये निवेदनाद्वारे दिलेली आहे. मित्रो, या विधान भवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यासह वरिष्ठ अधिकारी या बैठकीला मित्रो उपस्थित होते. या योजनेसाठी नाव नोंदणी, अर्ज करणे आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्ट 2024 पर्यंत वाढवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेले आहेत. मित्रो हो, 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना 1 जुलैपासून लाभ देखील देण्यात येणार आहे. असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतानाच योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबवण्याचे निर्देश देखील मुख्यमंत्र्यांनी विभागाला दिलेले आहेत. अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देतानाच योजनेसाठी 5 एकर शेतीची अट देखील वगळण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याचबरोबर लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी आता 21 ते 65 वर्ष वयोगट करण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र देखील ग्राह्य धरण्यात येणार आहे, असा निर्णय देखील यावेळी घेण्यात आलेला आहे. तसेच 2.5 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्या प्रमाणपत्रातून देखील सूट देण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार असून योजनेमध्ये सुधारणा केलेल्या निर्णयांचा शासन निर्णय तातडीने जाहीर करण्याचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले आहे. तर मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये हे काही महत्त्वपूर्ण आणि मोठे बदल करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला म्हणजे मुलीला देखील आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्र, या संदर्भात आता लवकरच शासनाकडून शासन निर्णय निर्गमित केला जाईल आणि सविस्तर माहिती त्या ठिकाणी त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे या संदर्भातील येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.